नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात पाणी टंचाई. पाण्यासाठी महिलांची 3 ते 4 किलोमीटरची भटकंती. प्रशासनाकडून पाणी टंचाई त्या उपाययोजना सुरू. 100 ठिकाणी असलेल्या पाणी टंचाईची मॅपिंग. लोकसहभाग आणि शासनाच्या मदतीने कायमस्वरूपीच्या उपाययोजना करणार, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांची माहिती. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या डोंगररांगा आणि इतर भागात तीव्र पाणी टंचाई असून नागरिकांना पाण्यासाठी 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करावी लागत आहे. विशेषतः धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यात तीव्र पाणी टंचाई असून महिलांना पाण्यासाठी 3 ते 4 किलोमीटरची भटकंती करावी लागत आहे. काही ठिकाणी पाण्याचे स्रोत गावापासून दूर आहेत, तर काही ठिकाणी डोंगर दऱ्यातून होणाऱ्या झऱ्यातून महिलांना पाण्यासाठी कसरत करावी लागत आहे. हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालून पाणी आणावे लागत आहे. जिल्ह्यातील पाणी टंचाई अधिकच तीव्र झाली असून प्रशासनाच्या वतीने उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यात 100 ठिकाणी पाणी टंचाई असून पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने मॅपिंग करून लोकसहभाग आणि प्रशासनाच्या मदतीने कायमस्वरूपीचा उपाययोजना करण्यात येणार आहेत. जिल्हा परिषदेचा पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या मदतीने पाणी टंचाईवर मात करण्यासाठी प्रशासनाने ई-मॅपिंग आणि पाण्याच्या स्रोताचे मापन केले असून लवकरच या गावातील पाणी टंचाईवर उपाययोजना करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी दिली आहे.
ही गोष्टी तर आम्ही पहिले मॅप करत आहोत की कुठे कुठे पाणी टंचाई आहे आणि पाणी टंचाई म्हणजे काय याचा डेफिनेशन करणं पण खूप गरजेचं आहे. तर जिथे जिथे स्रोत आहे पण खूप लांब आहे त्याला पण पाणी टंचाई ग्राह्य धरला पाहिजे असा आम्ही एक ओपिनियन आमचा ठरला आहे JJMचे किंवा जे आपलं वॉटर आणि सॅनिटेशनचं जे डिपार्टमेंट आहे त्यांच्यासोबत बसून. तर ही मॅपिंग आम्ही आता करत आहोत की कुठे सोर्सचा प्रॉब्लेम आहे किंवा सोर्स खूप लांब आहे गावापासून आणि तिथे सोर्सपासून स्टोरेज स्ट्रक्चर कसे गावांपर्यंत नेता येईल. तर ती मॅपिंग करून एक 100 ठिकाणी कुठे सर्वात जास्त पाणी टंचाई आहे आणि तिथे आम्ही कसं एक पूर्ण लोकांच्या सहभागातून आपले फंड्सचा कन्व्हर्जन्स करून यावर्षी आपल्याला कसं काम करता येईल त्याची पण तयारी चालू आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.